तेजश्री प्रधानच्या प्रेमाची गोष्ट या मालिकेने थोड्याच वेळात प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. या मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येतच असतात आणि ते सगळ्याच प्रेक्षकांना आवडत आहे. मागील आठवड्यात आपण पाहिलं की सागरला सगळं सत्य समजलं की सई त्याचीच मुलगी आहे. त्यानंतर सागर आणि सई या दोघांमधील प्रेम, त्यांचा बॉन्ड आपण पाहिला. मुक्ताचं तर सईवर प्रेम आहेच, तेही आपण पाहतोय. पण आता सर्वांना इच्छा आहे सागर आणि मुक्ताची लव्ह स्टोरी पाहण्याची, त्यांची प्रेमाची गोष्ट पाहण्याची आणि हळूहळू ते होताना दिसतंय. आपण पाहिलं की माधवी आणि पुरू या दोघांच्या अॅनिव्हर्सरीच्या दिवशी सईच्या सांगण्यावरून सागरने मुक्तासाठी एक गिफ्ट आणलं, एक सुंदर साडी आणली आणि ही साडी मुक्ताला सुद्धा खूप आवडली. मुक्ताने ही साडी नेसली, त्यात ती खूप सुंदर दिसत होती आणि सागर हा तिच्याकडे एकटक पाहतच राहिला. जेव्हा पार्टीमध्ये मुक्ताचा अपमान झाला, तिच्या मातृत्वावरून तिला काही बाही बोललं गेलं, तेव्हा सुद्धा सागरने मुक्ताची बाजू घेतली. सगळ्यांसमोर ठणकावून सांगितलं की आता ती मुक्ता गोखले नाही तर मुक्ता कोळी झालीये आणि तिला कुणीही काही एक शब्द बोललेलं मी सहन करून घेणार नाही, तिला कुणी काहीही बोलायचं नाही. तेव्हा सागरचं तिच्याबद्दलचं प्रेमसुद्धा दिसून आलं, तिच्याबद्दलची काळजीसुद्धा दिसून आली. आणि आता यापेक्षा मोठा ट्विस्ट या मालिकेत येणार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सावनी ही मुक्ताला भेटायला येईल. सावनी आणि हर्षवर्धन या दोघांनी प्लॅन बनवलाय की सागरला मुक्तापासून तोडायचं, या दोघांना एकमेकांपासून वेगळं करायचं, सागरला पुन्हा एकदा एकटं पाडायचं, म्हणजे तो दारूच्या आहारी जाईल, सईला त्याच्यापासून हिसकावून घेता येईल आणि पुन्हा एकदा त्याला रस्त्यावर आणता येईल. आणि त्या प्लॅनप्रमाणेच सावनी ही मुक्ताला भेटायला येईल आणि म्हणेल की सईने जरी तुला आई मानलं असलं तरी सागर हा तुला कधीही बायको मानणार नाही, कारण त्याचं अजूनही फक्त माझ्यावर प्रेम आहे, तो तुझ्यावर कधीही प्रेम करणार नाही. मुक्ता त्यावेळेस सावनीला चांगलंच उत्तर देईल आणि म्हणेल की तुम्ही सागरचा संसार सोडून गेला, हर्षवर्धन बरोबर राहताय, तरीसुद्धा तुमचं अजून सागरवरच प्रेम आहे, तुम्ही रात्रंदिवस त्याचाच विचार करत असतात, सागर कसा तुमच्यावर प्रेम करतो याचा विचार करत असतात, हर्षवर्धनचा नाही. परंतु जशी सई माझ्यावर प्रेम करते तसंच एक ना एक दिवस सागरसुद्धा माझ्यावर प्रेम करणार, कारण माझं जे आहे ते मलाच मिळणार. आणि त्याच वेळेस सागर तेथे येईल आणि तो सुद्धा सावनीची चांगलीच अद्दल घडवेल. तो सावनीला सांगेल की तू जे काही विचार करते ना तसं काही नाहीये, तू माझ्यासाठी आता काहीही महत्त्वाची राहिली नाहीये, मी तुझ्यावर प्रेम करत नाही आणि मी मुक्तावर प्रेम करेल की नाही हे आम्ही आमचं पाहून घेऊ. तेव्हा सावनीला खूप राग येईल आणि ती तेथून निघून जाईल. एकूणच मुक्ता आणि सागरच्या प्रेमाची गोष्ट ही आपल्याला हळूहळू उमलताना दिसेल आणि ती पाहायला खूपच मजा येईल या शंका नाही. तर तुम्ही सुद्धा हे पाहायला एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि प्रेमाची गोष्ट या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.